नमस्कार शेतकरी मित्रांनो, पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती ह्या आजच्या कार्यक्रमात मी अमोल आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आमच्या कार्यक्रमातल्या प्रत्येक भागात आम्ही शेतीविषयी, कृषी संशोधनाविषयी काहीतरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आज आपण एका अशाच महत्त्वाच्या विषयावर इथे बोलणार आहोत, त्याच्याबद्दल सखोल चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन, अर्थात integrated pest management I P M. I P M ही एक हा एक असा विषय आहे की ज्यात विविध पद्धतींचा वापर करून कीटकांचा नायनाट केला जातो आणि ह्या पद्धतीमुळे सुरक्षित पर्यावरण आणि सुरक्षित अन्न निर्मिती या दोन्ही गोष्टींचा समतोलही साधता येतो. आज या विषयावर आपल्याला इथे सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत doctor Sandeep Pawar sir. Sir, सर्वप्रथम तुमचं पितांबरी ॲग्रिकल्चर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या आजच्या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. सरांनी मुंबई विद्यापीठातून बायोकेमिस्ट्री ह्या विषयात पीएचडी प्राप्त केलेली आहे. तर सर, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमच्याविषयी एक थोडक्यात माहिती आम्हाला देऊ शकाल.
मुंबई विद्यापीठातून बायोकेमिस्ट्री या विषयात पी एच डी पूर्ण केल्यानंतर मी काही काळ डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ संलग्न एका कॉलेजला अध्यापनाचं काम केलं. त्यानंतर काही कंपन्यांमध्ये आर एन डी सायंटिस्ट म्हणून प्रोडक्ट डेव्हलपमेंट वर काही संशोधनं केली आणि आता सध्या काही वर्षांपासून Bayer Organics L L P या कंपनीमार्फत आम्ही नाविन्यपूर्ण उत्पादनांचं उत्पादन आणि त्याचा प्रचार प्रसार पण करतोय. तर ही वाटचाल सध्या सुरू आहे.
सर, सर्वप्रथम मला तुम्हाला विचारायला आवडेल की एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे नक्की काय आणि एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे नक्की काय प्रकारे त्याचा अवलंब करता येतो?
एकात्मिक कीड व्यवस्थापन, ज्याला आपण इंटीग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट किंवा I P M म्हणून सर्वदूर ओळखतो, ही एक अशी प्रणाली आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब केला जातो, ज्याद्वारे याचं प्राथमिक जे कारण आहे ते म्हणजे पर्यावरणपूरक आणि मानवी आरोग्याला कसली इजा न पोहोचवता जी कीड आहे कृषी क्षेत्रातली तिला त्याच्या आर्थिक नुकसान पातळीपेक्षा कमी ठेवण्यात ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि यामध्ये अनेक पद्धती येतात, ज्यात कल्चरल प्रॅक्टिसेस ज्याला सांस्कृतिक पद्धती म्हणतो, तांत्रिक पद्धती ज्याला फिजिकल आणि मेकॅनिकल पद्धती म्हणतो, आणि दुसरं म्हणजे जैविक ज्याला आपण बायोलॉजिकल पद्धत म्हणतो.
पद्धत. सर, मग ह्या I P M चा वापर करून शेतकऱ्यांना याचा कसा फायदा जास्त करून घेता येईल? ह्या I P M पद्धती अवलंबली शेतकऱ्यांनी तर त्यांचा जास्त फायदा कसा होईल?
I P M पद्धत का अवलंबावी किंवा ते तसं करण्याचं कारण काय याच्या आधी थोडक्यात इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. हरित क्रांतीनंतर रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा भडीमार सुरू झाला आणि त्यावेळेस उत्पादन वाढीसाठी ती मोठ्या प्रमाणात वापरली गेली.
वापरली
त्याच्यातलाच एक भाग म्हणून कीटकनाशकांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर, अतिरेकी वापर आणि अविवेकी वापर करण्यात आला, त्यामुळे रेजिस्टन्स तयार झाला आणि नैसर्गिक स्रोत हे प्रदूषित झाले आणि कीटकांचे अंश हे अन्न साखळीत सर्वदूर झाले, ज्याच्या समस्या मानवी आणि इतर सजीवांच्या याच्यात दिसून आल्या काही वर्षात.
आरोग्य
याचा जर वेगवेगळ्या स्तरावर जर आपण चर्चा करायची ठरवली तर पर्यावरणा दृष्टिकोनातून जैवविविधता नष्ट झाली. जी इकोसिस्टीम होती ती शेती पद्धतीत आणि इतर ठिकाणी ती नष्ट होत आली, त्यामुळे पिकांचं नुकसान होत आलं, किडींचा रेजिस्टन्स डेव्हलप झाला. त्यामुळे पर्यावरणासाठी हे परत पुनर्जीवित करणं हे फायद्याचं आहे मानवजातीसाठी आणि सजीवांसाठी, बायोडायव्हर्सिटी आपली मेंटेन राहण्यासाठी, त्यामुळे हे फायद्याचं आहे पर्यावरण दृष्टिकोनातून. दुसरं आर्थिक कारण जर बघितलं तर त्याची आकडेवारी जर आपण बघितली तर केंद्र शासनाच्या पीक संरक्षण संचालनालयाने ऑलरेडी हे प्रयत्न आधी सुरुवात केले होते, कारण की भारतात एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपासून I P एमची पाळीमुळे रोजली गेली आणि अठ्ठ्याऐंशीपासून ती धोरणं जी अवलंबली गेली I P M संदर्भातली, तर प्रामुख्याने कापूस आणि भातावर पहिले प्रयोग सुरू झाले. आता त्याची जर परिस्थिती आपण बघितली तर भाताचे जवळपास सहा ते चाळीस टक्क्यापर्यंत उत्पादन वाढ झाली आहे I P एमचा वापर करून, आणि कापसात तीच उत्पन्नाची पातळी आहे ती वीस ते पंचवीस टक्क्याने वाढली आहे.
I P एमचा वापर करून
तर ही झाली उत्पन्नाची. त्याचबरोबर कीटकनाशकांचा जो प्रयोग होता तो बऱ्याच अंशी आपण कमी करण्यात, भातामध्ये जवळपास पन्नास टक्केपर्यंत कमी करण्यात आपण यशस्वी झालो. तसंच ती कापसातही झालं, सुधारित वाण पण कापसात आलं. तर आर्थिकदृष्ट्या आपला खर्च कमी झाला आणि उत्पादन वाढ झाली.
आणि उत्पादन वाढ
हे एक आर्थिक त्याच्याने फायद्याचं लक्षण झालं. सामाजिक दृष्टिकोनातून जर I P एमला समजून घेण्याचं ठरलं तर केंद्र शासनाच्याच एका अहवालाने हे नमूद केलं आहे की पंजाब आणि महाराष्ट्रातील काही भागात I P M पद्धती अवलंबण्यात महिलांचा सक्रिय पुढाकार होता. त्यामुळे जेंडर इक्वॅलिटी हा सुद्धा I P एममध्ये हा एक विषय येतो.
विषय आहे,
तर हे एकूणच जर आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरण दृष्टिकोनातून बघितलं तर एकूणच फायद्याचं आहे.
फायद्याचं ठरतं. I P M मध्ये रासायनिक कीटकनाशकांचा वापर होतो का? जर तो होत असेल तर तो किती प्रमाणात केला जावा आणि त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होऊ शकतो किंवा होतो?
I P M तत्व आपण जर बघितली तर रास ही सर्व नैसर्गिक तत्व किंवा पर्यावरणपूरक पद्धतींचा वापर करण्यावर जास्त भर देतो. I P एमला I P M पद्धतीमध्ये कीटकनाशकांचा वापर, रासायनिक कीटकनाशकांचा वापर करू नये असं कधीही म्हटलेलं नाही आहे. फक्त तो पर्याय हा शेवटचा पर्याय म्हणून ठेवला आहे आणि तो पण कमी प्रमाणात आणि विवेकपूर्ण ज्युडिशियस वेने त्याचा वापर केला जावा. एक प्रकारे ते ब्रह्मास्त्र आहे आणि ते फक्त खूप क्रिटिकल सिच्युएशन असेल त्याच वेळी शेतकऱ्यांनी ते बाहेर काढावं, त्याचा सर्रास वापर न करता.
क्रिटिकल
तोट्याचा जर विचार केला तर आपण आधीच सांगितल्याप्रमाणे नैसर्गिक स्रोतांचं प्रदूषण होतं आहे आणि ते अन्न साखळीत येऊन भयंकर आजार समोर येत आहेत.
प्रदूषण.
जर आपण कीटकनाशकांचे तोट्याचे फायद्यांना काही संज्ञा समजून घेणं पण खूप गरजेचं आहे, ज्याला कृषी क्षेत्रात ऑलरेडी लोक ओळखतात, पण बऱ्याचदा कृषी उत्पादनं ग्राहकांपर्यंत गेल्यानंतर बऱ्याचदा लोक अनभिज्ञ असतात. तर त्यातल्या काही टर्म्स ओळखणं खूप गरजेचं आहे. त्याच्यात एक पी एच आय आहे, प्री हार्वेस्ट इंडेक्स.
ओके.
ज्यावेळेस कीटकनाशकांचा आपण वापर करतो त्यावेळेस तो वापर झाल्यानंतर कीटकनाशकांचा अंश कमी होईपर्यंत किंवा तो त्याचा नायनाट होईपर्यंत काही इंटरव्हेलचा काही पिरियड आहे, जे अंतर आहे ते राखणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून कीटकनाशकांची फवारणी केल्यानंतर जर समजा एखादी कीटकनाशक जर काही आठवड्यांनंतर जर त्याचा अंश कमी होत असेल तर त्यानंतरच तो बाजारपेठेत आला पाहिजे,
म्हणजे मधा मधले मधली जो गॅप आहे ती शेतकऱ्यांनी मेंटेन केली पाहिजे जेणेकरून त्याचा असर निघून जाईल.
मेंटेन केली पाहिजे. हो, कारण आत्ता जी काही विषमुक्त चळवळ किंवा सेंद्रिय शेतीची चळवळ जी चालली आहे ती एकूणच केमिकल रेसिड्यू हा अन्नात आल्यामुळेच प्रकर्षाने सुरू झालेली आहे. त्यामुळे पी एच आय समजणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा फवारणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा काही दिवसानंतर बाजारपेठेत उपलब्ध होतो. यातही डोमेस्टिक मार्केटला किंवा लोकल बाजारपेठेत ते येते आणि बऱ्याचदा विकत घेणाऱ्याला ते माहीत नसतं आणि या प्रकारे त्याचे दुष्परिणाम बाहेर येतात.
माहितीत नसतं.
बऱ्याचदा ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट करतो त्यावेळेस अजून दुसरी दुसरी एक संज्ञा येते, ती म्हणजे M R L, maximum residual limit, की कीटकनाशकांचा वापर केल्यानंतर तो अन्नामध्ये किती मर्यादित राहावा जेणेकरून तो आरोग्याला नुकसानकारक होणार नाही. तर ते आपण जेव्हा एक्सपोर्ट करतो, बाहेरच्या देशांमध्ये निर्यात करतो माल, त्यावेळेस ती पाळली जातात, पण जी लोकल बाजारपेठ आहे त्यावेळेस ती पाळली जात नाही आणि एकूणच त्याचा दुष्परिणाम मानवी आरोग्यावर होतो. त्यानंतर तिसरा जो दुष्परिणाम आहे तो रेझिस्टन्स. अतिरेकी वापरामुळे किंवा सर्रास वापरामुळे उपलब्धते, कारण की ती उपलब्ध आहेत रेडीली, त्यामुळे त्याचा सर्रास वापर होतो आहे किंवा पहिला प्रिफरन्स हा केमिकल पेस्टिसाईडला दिला जातो.
बरोबर.
अशा वेळेस किडींकडनं पण रेझिस्टन्स उद्भवल्याची बरीच उदाहरणं आहेत. ज्या दुय्यम किडी होत्या, ज्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे आपण म्हणूया, पांढरी माशी, या दुय्यम किडी होत्या आणि पतंगवर्गीय किडी ह्या प्राथमिक होत्या. पण आता बऱ्याचदा असं होतं आहे की या रेझिस्टन्समुळे, रोगप्रतिकार शक्ती निर्माण झाल्यामुळे सर्रास वापराने दुय्यम किडीच या प्राथमिक किडीचं स्थान घ्यायला लागल्यात आणि हे एक धोक्याचं लक्षण आहे, कारण की यामुळे कीटकनाशकांचे प्रमाण हे वाढलं आहे, खर्चात पण वाढ होते आणि अंश असून जास्त कीटकनाशकांचे अंश हे जास्त मिसळले जात आहेत.
प्राथमिक किडींचं स्थान घ्यायला लागलं.
तर एकूणच हे तोट्याचा
तोट्याचा आहे, पर्यावरणाकरता घातक आहे, आपल्या सगळ्या बायोडायव्हर्सिटी करताच ते घातक आहे.
पर्या पर्यावरणासाठी आणि एकूणच सजीवांसाठीच खूप तोट्याचं सर्व घातक
सर, I P M मध्ये पर्यावरणपूरक कीटकनाशकांचा वापर कसा केला जातो आणि मग त्याचं काही तुम्ही आम्हाला उदाहरण देऊ शकाल का?
आहे. पर्यावरणपूरक ज्या निविष्ठा आहेत त्याला या पद्धतीमध्ये बायोलॉजिकल किंवा जैविक निविष्ठा आपण असं म्हणतो. जैविक निविष्ठा या मेनली वनस्पतींचे अर्क, समजा जैविक कीटकनाशके आपण ज्यांना म्हणतो, पण रासायनिक कीटकनाशकांना रिप्लेस म्हणून किंवा त्यांच्या पर्यायी व्यवस्था म्हणून वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर आपण करतो, तो पूर्वीपासूनच करत आलेलो आहोत.
करतात.
त्यात प्रामुख्याने सर्वात जास्त प्रचलित असणारा एक नीम बेस्ड म्हणजे कडुनिंबावर आधारित जे वनस्पतीजन्य प्रोडक्ट आहेत त्यामध्ये नीम ऑइल, अझारेक्टिन म्हणजे जे ॲक्टिव्ह कंपोनंट आहे नीमचे, अझारेक्टिनवर आधारित काही कीटकनाशके आहेत वेगवेगळ्या कॉन्सन्ट्रेशनचे, ते प्रामुख्याने उपयोग होतो.
कडुलिंबा
करंज ऑइल किंवा धतुरा, एरंड अशा वनस्पती ज्या प्रामुख्याने कीड व्यवस्थापनासाठी हे होतं. दशपर्णी अर्क हा सुद्धा एक सेंद्रिय शेतीतला एक चांगला पर्याय उपलब्ध आहे. तर वनस्पतीजन्य कीटकनाशके हा एक पर्याय त्याच्यासमोर आहे. दुसरा जे आ दुस दुसरा जो आहे खऱ्या अर्थाने बायोलॉजिकल या याच्याने म्हणता येईल की बायोपेस्टिसाईड, बायोकंट्रोल एजंट याचा पण मोठा भाग आहे, ज्यात बायोपेस्टिसाईडमध्ये आपण जीवाणूयुक्त, बुरशीयुक्त आणि व्हायरसयुक्त असे काही निविष्ठा आपण तयार करतो जे जे बायोलॉजिकल आहेत, त्याचा मानवी किंवा इतर याच्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता खूपच कमी आहे किंवा नाही आहे जवळपास, आणि ते किडींसाठी अपायकारक आहे.
दुष्परिणाम कमी आहे.
तर त्यामध्ये जीवाणूयुक्त जे कीटकनाशकं आहे त्यामध्ये बॅसिलस थुरिंजिनिसिस बीटी हे मोठ्या प्रमाणावर यूज होतं. त्याचबरोबर बॅसिलिस सबटिलिस, विष बुरशींचा जर आपण विषय घेतला, बुरशीयुक्त हो बुरशींचा पण वापर करता येतो.
बुरशींचाही वापर करता येतो,
हे असे जैवनियंत्रके आहेत जे नैसर्गिकरित्या उपलब्ध आहेत आणि ते इतर ते परजीवी आहेत, इतर कीटकांवर ते उपजीविका भागवतात, मग त्यांचा वापर आपण किडींच्या नियंत्रणासाठी करून घेतोय.
भागवतात,
तर काही अशा मित्रबुरशी आहेत जेणेकरून Metarhizium anisopliae, Beauveria bassiana, Verticillium lecanii या पर परजीवी बुरशी आहेत ज्याचा वापर आपण कीटकांच्या विरोधात करून घेतो.
करू शकतो,
त्याचबरोबर Helicoverpa armigera nuclear polyhedrosis virus हा एक व्हायरस आहे, विषाणूजन्य, जो घाटेआळी मध्ये मोठ्या प्रमाणात सापडतो किंवा त्याच्या रोकथामसाठी आपण उपयोगात आणू शकतो.
सापडतो
तर एकूणच वनस्पतीजन्य जीवाणू, विषाणू आणि बुरशी यांचाही वापर आपण जैवनियंत्रक म्हणून करू शकतो बायोलॉजिकल पद्धतीमध्ये, आणि त्याचा वापर आता बऱ्याच अंशी वाढला आहे आणि रासायनिक कीटकनाशकांना पर्याय म्हणून त्यांचा वापर वाढला आहे आणि ते पर्यावरणदृष्ट्या फायदेशीर आहे.
बायोलॉजिकलच्या पद्धतीमध्ये. म्हणजे रासायनिक ह्यांचा कमी होऊन यांचा प्रमाण वाढलाय, नक्कीच फायदेशीर असेल. सर, I P M पद्धतीमध्ये कोणत्या शारीरिक आणि यांत्रिक पद्धतींचा अवलंब केला जातो?
शारीरिक आणि यांत्रिक, त्याला आपण फिजिकल आणि मेकॅनिकल पद्धती म्हणतो, अशा पद्धती ज्यात प्रामुख्याने शेतांमध्ये आपण मेकॅनिकल वेने करू शकतो स्वतः.
मेकॅनिकल
ज्या किडी किडींच्या अळी अवस्था किंवा प्रौढ अवस्था आपण हाताने वेचू शकतो किंवा कलेक्ट करू शकतो. जशी कपासातली बोंडअळी म्हणा, पाणी खाणारी अळी, ज्या आपण स्वतः वेचू शकतो आणि त्याला कलेक्ट करून त्यांचा नायनाट करू शकतो.
भेटू शकतो.
तर अशा पद्धतींचा वापर होतो ज्यात हाताने वेचणे कीटकांना. तसंच पक्षी थांबे तयार करणे. पक्षी थांबे आता बऱ्याचदा बांधावर झाडं राहिलेली नाहीत, त्यामुळे पक्ष्यांना थांब्यासाठी असा कोणताही निवारा नाही आहे. आधी पक्षी पक्षी थांबे असल्यामुळे झाडांची भरपूर संख्या असल्यामुळे पक्षी असायचे आणि कीड नियंत्रण व्हायचं, अळ्यांना खाऊन ते नैसर्गिक पद्धतीने ते नियंत्रित व्हायचे.
नैसर्गिक ते उपलब्ध होते झाडं आधी
पण आता ते नसल्यामुळे न काही पक्षी थांबे तयार करणे, टी आकाराची टी आकाराचे पक्षी थांबे आपण काठीच्या साहाय्याने तयार करू शकतो, जेणेकरून पक्षी त्यावर बसतील आणि सभोवताली किडी दिसल्या तर त्याचं नियंत्रण त्या करू शकतात.
तयार करतो,
त्यानंतर रंग आणि गंधाच्या
माध्यमात नाही आपण करू शकतो.
माध्यमातनं आपण कीड नियंत्रण करतो. तर रंगाच्या माध्यमातनं आता उपलब्ध स्वरूपात असलेले स्टिकी ट्रॅप आपण म्हणतो, पिवळा आणि निळे स्टिकी ट्रॅप हे बाजारात उपलब्ध आहेत. तर पिवळा स्टिकी ट्रॅप हा रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांच्यासाठी प्रामुख्याने वापरले जातात आणि फुलकिड्यांसाठी निळा वापरला जातो. तर या रसशोषक किडींच्या ज्या प्राथमिक अवस्थेत, पिकाच्या ज्या प्राथमिक अवस्थेत रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो त्याच्यासाठी कीड नियंत्रणासाठी हे स्टिकी ट्रॅप शेतकऱ्यांनी जरूर लावावेत. काही रसशोषक किडी या विषाणूंचे वाहक म्हणून काम करतात, त्यामुळे त्यांचं वेळीच नियंत्रण असणं किंवा त्यांचं निरीक्षण करणं गरजेचं आहे.
नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे,
या स्टिकी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्याला कळतं की रसशोषक किडींची संख्या किती आहे आणि आपल्याला कोणत्या पद्धतीचा अवलंब करता येईल नियंत्रणासाठी.
अवलंब करतायचं,
त्यानंतर गंधाच्यावर आधारित खूप प्रचलित आणि सर्वदूर शेतकरी वर्गात वापरली जाणारी पद्धत म्हणजे उत्पादनं म्हणजे फिरोमोन ट्रॅप्स, जी कामगंधावर आधारित आहेत, ज्याला आपण सेक्स फिरोमोन म्हणतो. सेक्स फिरोमोन हे असे घटक आहेत जे स्वजातीतल्या एकाच प्रजातीतल्या नर नराला मादीकडनं आकर्षित करण्यासाठी वापरले जातात.
आकर्षित करण्यात
तर याचे सिंथेटिक फॉर्म्स आता बाजारात उपलब्ध आहेत, तर तेच आपण आपल्या शेतात लावतो आणि नराला, पतंगवर्गीय नर आणि फळमाशीला आकर्षित करून त्यांचा नायनाट करतो.
नाही नाही
त्यामागे एकच सूत्र आहे की मोठ्या प्रमाणात जर नरांचे उच्चाटन झालं तर नर हा मादीला उपलब्ध होत नाही मिलनासाठी किंवा समागमासाठी आणि पुढची पिढी येत नाही.
त्यांची संख्या आपोआप घटते.
पण त्यालाही मर्यादा पडतात. याचं कारण आहे की ही प्रॅक्टिस मोजक्याच शिक लोकांनी केल्यामुळे इतर ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव असतो आणि त्यामुळे ते दुसऱ्या क्षेत्रातल्या किडी किंवा दुसऱ्या बाजूच्या शेतातल्या किडी आपल्या क्षेत्रात येऊ शकतात, याची शक्यता नाकारता येत नाही.
दुसऱ्या
त्यावेळेस
ठराविक ठराविक गोष्टी काही गोष् ठिकाणीच हे उपलब्ध असल्यामुळे बाकीच्या ठिकाणचा प्रादुर्भाव परत येऊ शकतो तिकडे.
हो हो कारण की हे उडणारे कीटक असल्यामुळे त्यांचा क्षेत्राशी संबंध नसतो, त्यामुळे ते जाऊ शकतात. अशा वेळेस एरिया वाईड मॅनेजमेंट आपण म्हणतो, व्यापक क्षेत्रावर सामूहिक पद्धतीने केला जाणारा हा प्रयोग आहे. फिरोमोन ट्रॅपमध्ये फळमाशीसाठी काही कामगंध वापरले जातात, जसं की फळमाशीसाठी बागांसाठी जे फळमाशीचा प्रादुर्भाव हो का होतो, ज्याला बॅक्टोसेरा डोर्सॅलिस, बॅक्टोसेरा कुकु करेक्टा आणि बॅक्टोसेरा झोनाटा या त्रिकुटाचा बॅक्टोसेरा प्रजातीतील समूहाचा फळबागांवर मोठ्या प्रमाणात अटॅक होतो. यासाठी मिथिल युजिनॉल नावाचं कामगंध यूज केला जातो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बॅक्टोसेरा प्रजातीतील नर हे कॅच केले जातात. तसंच वेलवर्गीय पिकांमध्ये जसं गिलकी, दोडकी, कारली या सर्व टरबूज, खरबूज यांच्यामध्ये फळमाशी बॅक्टोसेरा कुकुरबिटीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने मोठा आढळतो. यावेळेस क्युलूर नावाचा कामगंध मोठ्या प्रमाणात यूज केला जातो. त्याचप्रमाणे पतंगवर्गीय ज्या कीटक आहेत लेपिडोप्टेरन याच्यातल्या, म्हणजे कापसावरची बोंडाळी, टोमॅटोवरचा टुटा ॲब्सोल्युटा नागाळी, कोबीवरचा डायमंड बॅकमॉथ ज्याला आपण प्लुटेरा झालोस्टेला म्हणतो, यांच्यासाठी आणि इतर बऱ्याच किटिंग कीटकांसाठी फिरोमोन अवेलेबल आहेत. फिरोमोन का वापरावे याचं अजून दुसरं कारण यासाठी की उडणाऱ्या किडींची संख्या आपल्याला क्षेत्रात माहीत नसते, त्यामुळे आपण त्यांचं वर्गीकरण करू शकत नाही किंवा त्याचा एकूण प्रादुर्भाव किती आहे हा आपल्याला लक्षात येत नाही. बऱ्याचदा फिरोमोन ट्रॅप, कामगंध सापळे हे आपण निरीक्षण सापळे म्हणून पण वापरलेच पाहिजे, कारण की त्यांची सुरुवातच निरीक्षण सापळे म्हणूनच केली गेली होती.
वापरले
तर निरीक्षण सापळे लावल्यानंतर आपल्याला एकूण कळतं की किडीचा किडीची प्रौढ अवस्था ही किती प्रमाणात आहे आणि त्याची इकॉनॉमिकल थ्रेशोल्ड लेवल, कारण किडी विरुद्ध कोणतीही उपाययोजना अवलंबण्याआधी किडीचं निरीक्षण होणं गरजेचं आहे, तिची ओळख होणं गरजेचं आहे. ओळख झाल्यानंतर ती किती प्रमाणात आहे जेणेकरून आपल्याला काही उपाययोजना तिच्या विरोधात करता येतील किंवा नाही.
करायचे
तर ई टी एल म्हणजे इकॉनॉमिकल थ्रेशोल्ड लेवल म्हणजे आर्थिक नुकसान पातळी, तो जर आर्थिक नुकसान पातळीच्या वर त्याची संख्या असेल तर त्यावेळेस आपण उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्या खाली जर त्याची संख्या असेल तर तशी करण्याची गरज नाही. पण तसं निरीक्षण नोंदवण्यासाठी फिरोमोन ट्रॅप्स हे खूप महत्त्वाचे आहेत. फिरोमोनचा प्रामुख्याने जो शेतकरी वर्गाकडनं वापर होतो आहे किंवा जे उत्पादनं कृषी क्षेत्रात अवेलेबल आहे हे सर्व नरावर अवलंबून आहेत एकूण, ज्यामुळे फक्त नर पकडले जातात. त्यात मादीचा अजून उपद्रव मूल्य ज्या मादीचं सर्वात जास्त आहे तिच्यावर अजूनही कोणती उपाययोजना अस्तित्वात नाही.
ठोस
लेपिडोप्टेरन पतंगवर्गीय याच्यामध्ये फळमाशीमध्ये तशी उपाययोजना आपल्या माध्यमातून पहिल्यांदाच आलेली आहे. त्यानंतर दुसरा विषय आपण बघितला, दुसरा जी पद्धत बघितली तर लाईट ट्रॅप. लाईट ट्रॅपच्या माध्यमातून सुद्धा काही पतंगवर्गीय किडींना आपण आकर्षित करू शकतो. रात्री सोलर ट्रॅप म्हणा किंवा इतर माध्यमातून आपण लाईट लागल्यानंतर जे किडे आकर्षित होतात, अशा बऱ्याच वेळेस काही पतंगवर्गीय किडींचं आपण निर्मूलन करू शकतो.
आकर्षित त्याच्याकडे. सर, मादी फळमाशी सापळा हा आपल्या आणि पितांबरीच्या संयुक्त कोलॅबरेशनमधनं शेतकऱ्यांना उपलब्ध झाला आहे, तर त्या शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा कसा फायदा होईल जास्तीत जास्त?
मादी फळमाशी सापळा, फळमाशी विषयी आपण थोडक्यात समजून घेऊ, ज्याला फ्रूट फ्लाय म्हणून ओळख आहे आणि कृषी क्षेत्रात एक भयंकर कीड म्हणून ही नावारूपाला आलेली.
ओळखलं जातं.
तिला <clears throat> जागतिक स्तरावर क्वारंटाईन कीड म्हणून पण ओळखलं जातं. परदेशात जर फळांचं निर्यात करायची ठरली तर बऱ्याचदा कठीण चाचण्यातनं त्या फळांना जावं लागतं, जेणेकरून या किडीचा कोणताही अंश त्यात राहू नये. तर अशी एक कीड आहे. तिचं सध्याचं व्यवस्थापनही फिरोमोन ट्रॅपवर चाललं आहे. उडणारी कीटक असल्यामुळे इन्सेक्टिसाईडला फारशी दाद देत नाही, त्यामुळे फिरोमोन ट्रॅप जे आपण म्हणतो की नरांना आकर्षित करतं, याच्याने फक्त त्याचं व्यवस्थापन चाललं आहे. आणि जर आपण नराचा आणि मादीचा विचार केला तर नर हा फक्त मिलनापुरता त्याचं कार्य आहे. त्यानंतर मिलन झाल्यानंतर मादी ही योग्य फळाचा अंदाज घेते आणि मादी ही फळाच्या सालीखाली अंडी देते. तर मादी ही सर्वात जास्त उपद्रवी मूल्य आहे, पण मादीसाठी कोणतंही तशा प्रकारचं उत्पादन बाजारपेठेत नाही. मागील काही वर्षांच्या संशोधनाच्या अंती आम्ही हे प्रोडक्ट विकसित करण्यात यशस्वी ठरलो.
यशस्वी झालात,
सांगताना अतिशय आनंद होतोय किंवा अभिमान वाटतोय की मादी फळमाशी याविषयी जी जनजागृती ची मुहूर्तमेढ आपल्या कंपनीने सुरू केली आणि ती आता खूप समर्थ हातांमध्ये जाते. पितांबरीच्या मार्फत आता ते शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहेत. आणि फिरोमोन ट्रॅप लावूनही जी नुकसान पातळी होत होती फळबागांमध्ये, वेलवर्गीय पिकांमध्ये, त्याचं निर्मूलन निर्मूलन आता फळमाशी सापळा, मादी फळमाशी सापळा आल्यामुळे I P एमच्या नवीन लेवलला आपण जातोय. त्यामुळे याचा उपयोग हा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि I P एमला निर्मूलनासाठी किंवा मादी फळमाशीच्या निर्मूलनासाठी हा एक निर्णायक प्रोडक्ट ठरणार आहे.
टप्पा ठरणार आहे. सर, I P M प्रणाली वापरताना शेतकऱ्यांना काय प्रकारच्या अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणींवर ते कशा प्रकारे मात करू शकतील?
I P एममध्ये अडचणी प्रामुख्याने शेतकऱ्यांना फेस करू शकतात ती म्हणजे निरीक्षण किंवा मास ट्रॅपिंगसाठी जे आपण फेरोमोन ट्रॅप यूज करतो, तर सर्वात आधी त्याची टेक्निकल इन्फॉर्मेशन म्हणजे इन्स्टॉलेशन कसं करावं, कोणत्या साईडने करावं. ज्या प्रकारे जर आपण फळमाशीचं उदाहरण घेतलं तर फळमाशीच्या फळबागांमध्ये तिचं इन्स्टॉलेशन हे आपण झिगझॅग पॅटर्नने करतो, जेणेकरून सर्व शेतीचा सर्व भाग व्यापला जावा. तसंच तिच्याच नियंत्रणासाठी जर आपण तो वेलवर्गीयमध्ये जर केला तर वेलवर्गीयच्या फळमाशीसाठी त्याचं नियंत्रण करताना फेरोमोन ट्रॅप्स आपण हे त्याच्या बॉर्डरला लावतो, जेणेकरून फळमाशी जी वेलवर्गीय पिकात असते ती आपल्या होस्ट प्लांटवर राहत नाही, ती बाहेरून एंटर करते. त्यामुळे वेलवर्गीयमध्ये आपली त्याची इन्स्टॉलेशन वेगळी आहे. तर या इन्स्टॉ माहितीचा अभाव ही एक अडचण ठरू शकते. तसंच फेरोमोन ट्रॅप चांगल्या दर्जाची वापरणं खूप गरजेची आहे. गुणवत्ता, तेच बायो पेस्टिसाईडचं पण चांगल्या दर्जाची चांगल्या कंपनीचे उत्पादनं यूज करणं हा खात्रीशीर उपाय होऊ शकतो. याची उपलब्धतेमध्ये अडचण होऊ शकते. एरिया वाय पी एम ही एरिया वाईड मॅनेजमेंट म्हणजे व्यापक स्वरूपात राबवणारी संकल्पना असल्यामुळे शे फक्त एका शेतकऱ्यावर सीमित न राहता ती इतरांनी वापरणं, अवलंबून करणं अवलंबन करणं त्याचं गरजेचं आहे. त्यावेळेस समुदायाला कन्व्हिन्स करणं हा एक थोडा अडचणीचा विषय होऊ शकतो. सर्वात मोठा आणि विषय आता कृषी क्षेत्र फेस करते ते म्हणजे क्लायमेट चेंज, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. क्लायमेट चेंजचा हा खूप मोठा इम्पॅक्ट हा कृषी क्षेत्रावर पडला आणि प्रामुख्याने किडींवर पडलेला आहे. त्याचे काही स्टडी भारतीय कृषी संशोधन केंद्राने केले आहेत आणि तोच दोन हजार अठराचा एक स्टडीचा रेफरन्स उदाहरणादाखल मी देतो. त्यामध्ये प्रामुख्याने फळमाशी, फ्रूटफ्लायचं इन्फेस्टेशन जी फळबागांवर असते, प्रामुख्याने बॅक्टोसेरा डोर्सालिस, बॅक्टोसेरा करेक्टा आणि काय बॅक्टोसेरा झोनाटा या बॅक्टोसेरा ट्रायंगलचा प्रादुर्भाव आंब्यावर किती आहे हा तपासला गेला आणि त्यावेळेस भारतातील दहा रिसर्च स्टेशन्सवर जे मँगड मँगोची लागवडीखालील क्षेत्र आहेत अशा ठिकाणी तो तपासला गेला.
मँगो लागवड करतात
त्याचा बेसलाईनचा पिरियड हा एकोणीसशे सत्तर ते दोन हजार पाचचा डेटा जमा केला गेला आणि त्याची भविष्यात या किडीचा या पिकावर काय परिणाम होईल क्लायमेट चेंजचा तो अभ्यासला गेला. त्यानंतरचे जे निष्कर्ष आहेत ते या स्वरूपाचे होते की दोन हजार बावीस, दोन हजार वीस माफ करा दोन हजार पन्नास आणि दोन हजार ऐंशी यावेळेस त्या किडींचा उपद्रव कसा असेल. तर निरीक्षण ते असं दिसलं की
म्हणजे पुढच्या काळातलंही त्यांनी ते अनुमान काढून ठेवलं दोन हजार पन्नास दोन हजार ऐंशी पर्यंत कसं होईल ते.
हो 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 कारण आपण जर फ्रूटफ्लाय ही खूप भयंकर कीड आहे, क्वारंटाईन कीड आहे, त्यामुळे फळबागांवर आणि वेलवर्गीयावर तिचा खूप मोठा प्रादुर्भाव आहे. तर आणि वाप तापमान बदल होणं त्याला सर्वात चांगला रिस्पॉन्स हा कीटक ही यंत्रणा देते, कारण की तिला अभ्यासणं सोपं आहे.
तर एकूण किडीचा प्रादुर्भाव कसा स्वरूपात असेल हा या अभ्यासला गेल्यानंतर असं कळालं की तापमानवाढ या शतका अखेरीस एक दोन ते चार डिग्री सेल्सिअसने तापमान वाढणार आहे.
वाढणार आहे,
तर त्याचा परिणाम म्हणून जवळपास दोन हजार पन्नासला या किडींचा उपद्रव हा पाच टक्क्याने, आत्ता जो उपद्रव आहे त्याच्यापेक्षा पाच टक्क्याने जास्त वाढू शकतो.
जास्त असेल,
एक कीटक एका वर्षामध्ये जेवढ्या जनरेशन पूर्ण करतो तो जनरेशन टाईम कमी होईल. कीटकशास्त्रात त्याला व्होल्टिनिझम म्हणतात. म्हणजे जर एका वर्षात एका किडीची जर पाच पिढ्या येत असतील तर या तापमानवाढीमुळे सात पिढ्या ते सात पिढ्या येऊ शकतात आणि त्यामुळे जो प्रचंड लोड किडीचा वाढणार आहे त्याचा ताण हा पिकांवर येणार आहे.
सात पिढ्या, संख्या वाढेल,
त्यामुळे तापमानवाढीचा ही नक्कीच कृषी क्षेत्रासाठी डोकेदुखी ठरणार आहे किंवा तो अडचणीचा पण होणार आहे. त्यामुळे क्लायमेट स्मार्ट ॲग्रिकल्चर हे शेतकऱ्यांना पुढच्या काळात करावं लागणार आहे.
भाग ठरणार आहे. सर, भविष्यात शेतकऱ्यांना I P M प्रणाली फायदेशीर ठरावी ह्याकरता तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करू शकाल?
इन्सेक्ट पेस्ट मॅनेजमेंट, एकात्मिक कीड नियंत्रण हा कृषी क्षेत्रातला सर्वात मोठा विषय झाला आहे आणि खूप सता सकारात्मक आणि काळाची गरज म्हणून सर्व क्षेत्र त्याच्याकडे बघतंय. फक्त शेतकऱ्यांनी थोडासा संयम ठेवणं गरजेचं आहे. चांगल्या कंपनींची उत्पादनं, जैविक उत्पादनं अवलंबणं घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सेंद्रिय शेतीचा पर्याय निवडून जैविक निविष्ठा वापरायला सुरुवात करणं, किडींच्या ओळखीसाठी किंवा किडींच्या निरीक्षणासाठी फेरोमोन ट्रॅप यूज करणं, फिमेल ट्रॅप जो बाजारात आला आहे त्या प्रकारची नाविन्यपूर्ण उत्पादनं घेऊन I P एममध्ये एक स्टेप पुढे जाणं, हे एकूणच ज्याने आपण सुरुवात केली की सुरक्षित पर्यावरणासाठी आणि अन्न निर्मितीसाठी भविष्याची आणि काळाची गरज म्हणून हे अवलंबून ही प्रॅक्टिस सुरू करावी, हेच आपण सांगू शकतो किंवा हा सल्ला राहील.
पर्यावरणासाठी धन्यवाद सर. आज वेळात वेळ काढून सर इथे आले आणि त्यांनी आपल्याला जी काही बहुमोल माहिती आपल्याला सगळ्यांना दिलेली आहे त्याबद्दल सर पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन च्या शेतीतून प्रगती ह्या यूट्यूब चॅनलच्या ह्या भागासाठी मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी खात्रीलायक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पितांबरी ॲग्रीकेअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.